नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन. टी आय टी असेल, मुख्य सेविका असेल आणि समाज कल्याण या विविध परीक्षांची तयारी आपण करतो आहे. इंग्लिशचे टीसीएस चे प्रश्नसंच या ठिकाणी आपण बघतो. यामध्ये काही पीवायक्यू सुद्धा ऍड केलेले आहेत विविध परीक्षांचे. त्यामध्ये टी ए आय टी असेल, बीएमसी असेल आणि इतर विविध परीक्षांचे पीवायक्यू सुद्धा आहेत आणि काही आपण बनवलेले प्रश्न सुद्धा आहेत. सुरुवात करूया. Choose the word which is opposite in meaning to the given word. Bemoan हा शब्द आहे आणि याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. रिजॉइस, मॉर्न, ग्रीव, रिग्रेट. बघा, तुमच्या समोर चार ऑप्शन आहे. बी मोन म्हणजे काय आणि रिजॉइस हा शब्द आहे. मॉर्न म्हणजे दुःख आम्हाला माहिती आहे, ग्रीव म्हणजे सुद्धा दुःख आम्हाला माहिती आहे, रिग्रेट म्हणजे सुद्धा दुःख माहिती आहे. आणि मग इथे बिमोन याचा विरुद्धार्थी शब्द आहे. रिजॉइस म्हणजे आनंदी, बिमोन म्हणजे दुःख, त्याचा विरुद्धार्थी शब्द नाही एक नंबरचा येतो, कारण सर्व पुढचे तीन शब्द समानार्थी आहेत हे आम्हाला कळायला पाहिजे. A sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression talk through one's hat in the sentence given below? बघा काय म्हटलंय, टॉक थ्रू वन्स हॅट महत्वाचा शब्द प्रयोग आहे. इडियोमॅटिक एक्सप्रेशन म्हटलेलं आहे. Nothing of what he said made sense. He was talking through his hat. बघा, टॉकिंग थ्रू his hat असं म्हटलेलं आहे. मग खाली तुमच्या समोर विविध ऑप्शन दिले, तुम्हाला त्याचं अर्थ सांगायचा आहे. To talk about something without understanding what you are talking about, to talk about something about which you have complete knowledge of or information, to have mastery over a specific topic or subject, none of the above. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. To talk about something without understanding what you are talking about, म्हणजे एखाद्याबद्दल असं काही बोलायचं की आपल्याला त्याबद्दल काही माहिती नाहीये, उगाच बोलायचं म्हणून बोलायचं, असं जेव्हा घडतं तेव्हा आपण या ठिकाणी ही शब्दरचना किंवा ही वाक्यरचना ऐकत असतो. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न आहे, out of the given option choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. बघा, इनडायरेक्ट speech ओळखायचंय आणि इथे सोपं आहे. मला वाटतं हा एक तुमचा हक्काचा मार्क या ठिकाणी पक्का होतो आहे इनडायरेक्ट speech म्हटल्यावर. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा काय म्हटलंय, the servant said, oh it's a snake, don't go near near it children. शिपाई आहे तो म्हणतो की अरे हे साप आहे, म्हणजे अचानक तो अचानक त्याच्या मनातून भावना येते बाहेर, त्याला एक्सप्लेन्स म्हणणार, एक्सप्लेन्स विथ डिस्गस्ट म्हणणार, Exclaims with disgust म्हटलं, एक्सक्लेम. आता इथे इथे ईडी, इथे ईडी आहे आणि पुढे पुन्हा त्या पद्धतीने, म्हणजे तीन ठिकाणची सेम वाक्यरचना आहे. That it is a snake, इथे म्हटलंय that it is it was snake, इथे it were snake आणि इथे वाज बीइंग स्नेक. बस, संपला विषय. तुमचं उत्तरच आलेलं आहे. एक्सक्लेम एस येणार नाही, लक्षात ठेवा. आपण इथे काही वर्तमान काळ वापरू शकत नाही. इथेच तुमचं उत्तर येऊन जात सी. आणि पुढे वाज येणार आहे, पुढे वाज येणार आहे. It is, इजचा वाज होतो इनडायरेक्ट मध्ये. बस, एवढं लक्षात ठेवलं तरी तुमचं उत्तर तीन येतं. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substitute for the given phrasal verb. He couldn't keep up with the progress of the class. He couldn't keep up. बघ, couldn't keep up, keep up, have the same pace, surpass, exceeded, accepted. त्याने केलं नाही, कीप अप नाही केलं. त्याची जी प्रोग्रेस होती, त्याच्या वर्गाची जी प्रोग्रेस चालू आहे, त्या बरोबरीने त्याची प्रगती झाली नाही. की एखादा विद्यार्थी मागे पडतो, आपण तेव्हा अशा पद्धतीची वाक्यरचना करतोय. Couldn't keep up, have the same pace. त्याचे कीप अप, कीप अप आहे ना, त्या गतीने, त्यासाठी तो शब्दप्रयोग वापरला जातो. Out of the given four words, only. पुढचा जो प्रश्न आहे पाच नंबरचा आपल्या समोर, त्यामध्ये म्हटलेलं आहे, Out of the given four words, only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. एकच शब्द असा आहे ज्याची स्पेलिंग बरोबर आहे. कॉन्शियस, कम्प्लिटली, डेफिनेटली आणि डलेमा. बघा, याचा याचा उच्चार डलेमा असा आहे, डलेमा. आणि याचा conscious, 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 C O N S C I O U S, conscious बरोबर आहे. कम्प्लिटली मध्ये ना T E L Y, completely. Definitely, defini N I T E L Y, definitely. आणि डलेमा, डलेमा मध्ये जे आहे ना, इथे सुद्धा स्पेलिंग मध्ये घोळ झाला आहे. डबल एम पाहिजे, डबल एम पाहिजे, तो एन नको, डलेमा. ओके, डलेमा म्हणजे कोंडी करणे, कॉन्शियस म्हणजे सावध असणे. कम्प्लिटली आणि डेफिनेटलीचे मला वाटतं आपला अर्थ माहीत आहेत. आपण पुढे जातो. Fill in the blank with the correct article. Father has written. बघा, father has written, a, an, the, no article required. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, फादर हा जो शब्द आहे, याच्या आधी आर्टिकलची गरज नाहीये. No article, no article.
इथे अ, अँड, the काही येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. Out of the given options, choose the most appropriate one to fill in the blank. He dash for five hours. हे जेव्हा फॉर येतं ना तेव्हा काय कोणता असतो? फॉर येतो म्हणजे कोणती तरी क्रिया ना घडत आलेली आहे. Has been sleeping, have been sleeping, has sleep, have sleep. इथे दोन ऑप्शन तर पहिले कट करा तुम्ही. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense या ठिकाणी असणार आहे, मग तो करत आलेला आहे. आता करत आलेला आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बीन स्लीपिंग आलंच पाहिजे, पण ह्याच्या पुढे काय येतं? हॅव येतं की हॅज येतं? विषय तिथे सुरू होतो. He has been sleeping. He has been sleeping. Directions. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given options. Children need plenty of good fresh food uh, to nourish them. बघा इथे आता इथे ना तुम्हाला जो शब्द दिला आहे अंडरलाईन करायचे तो नरिश हा शब्द आहे. Nourish. Children need plenty of good fresh food म्हणजे मुलांना खूप जास्त प्रमाणावर चांगल्या ताज्या अन्नाची गरज असते. कशासाठी? पौष्टिकतेसाठी. मग ते पौष्टिकचा विरुद्धार्थी शब्द स्टार्व्ह, फीड, सस्टेन, मेंटेन. बघा पौष्टिकचा विरुद्धार्थी शब्द येतो स्टार्व. स्टार्व म्हणजे भुके भूक लागणे, आणि इथे मग पोषक तत्व आणि त्याच्या विरुद्धार्थी काहीच नसते, अभाव आहे त्याचा, पोषक तत्वांचा अभाव असं आपण म्हणूया. Out of the four alternative, choose the one which can be substitute uh, for the given word sentence. Person who lends money at unreasonably high rates of interest. बघा म्हणजे एखादा व्यक्ती असतो की त्याला तो खूप जास्त रेट ऑफ इंटरेस्टने पैसे उधारीवर घेतो आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? तो वापरकर्ता असा शब्द आहे त्याला मराठीमध्ये जर बघितला आपण तर वापरकर्ता, वापरकर्ते, अनशुरर, रस्टिक, फिलॅन्थ्रॉपिस्ट, अँजल. बघा तुमच्या समोर चार ऑप्शन आहे. अनशुरर, अशुरर, सॉरी अशुरर, वापरकर्ता असं आपण त्याला म्हणतो. इथे हा वन वर्ड आहे ना, महत्वाचा आहे. पुढे जातोय. डायरेक्शन्स आहेत. A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substitute for the given phrasal verb. Maria was asked to blow up all the balloons for the house warming ceremony. आता इथे सरळ आहे, तुम्हाला अर्थच सांगायचा आहे आणि अंडरलाईन दिली ब्लो अपच्या खाली, टू ब्लो अप.
Blow up all the balloons. आता सगळे बलून्स फुगवायचे. डिफ्लेट, इन्फ्लेट, थ्रो, डिस्कार्ड. बघा, दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फुगवण्यासाठी कोणता शब्द आहे? इन्फ्लेट हा शब्द आहे फुगवण्यासाठी. इन्फ्लेट लिहून घ्या माहित नसेल तर. Choose the word which is most similar in meaning to the given word. Lucid, clear, confusing, unclear, ambiguous. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ल्युसिड म्हणजे काय? ल्युसिड म्हणजे चमकणार, स्पष्ट, त्याला आम्ही क्लिअर असं म्हणतोय. काय म्हणतो? क्लिअर असं म्हणतो आहे. अभ्यास कट्टा नावाचा ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. तुम्हाला आपण अभ्यास कट्टा ऍपवर सुद्धा टेस्ट पेपर देतोय समाज कल्याणचे, त्याच्यानंतर मुख्य सेविकेचे. पण तुम्हाला मोबाईल नंबरवर पाहिजे असेल, व्हॉट्सअपला पाहिजे असेल तर हा शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नंबर आहे. तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात की टेस्ट पेपर पाहिजे आहेत. नोट्स सुद्धा तुम्हाला त्याचे डेमो सगळे भेटून जाईल. तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच सुद्धा आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला ती भेटेल. पुढचा प्रश्न आहे, डायरेक्शन दिले आहे. हा वेगळा प्रश्न आहे. Arrange the following words according to the English dictionary. आकाराविल्य क्रम लावा म्हणतो ना आपण त्याला. Mother, murder, memory, mango, mouse. बारा नंबरचा प्रश्न आहे. पहिलं तर एम ए पासून सुरुवात होणार. चार पासून सुरुवात झाली, संपला ना विषय तुमचा. एम एच येणार ना आधी. डोळे झाकून तुमचं उत्तर इथे आलं पाहिजे. एच्या नंतर ई येतो, एम सारखा नाही सगळीकडे, संपला विषय. झालं तुमचं उत्तर आलं, तुमचं पुढचं लावून घ्या. ओ त्याच्यानंतर येणार आहे. त्याच्यानंतर मग तुमच्याकडे पाच नंबरचा माऊस आहे. माऊस आणि मदर मध्ये मदर आधी काय येतोय? कारण की यूच्या आधी टी आहे म्हणून, आणि शेवटी मर्डर आहे. उत्तर चार नंबरचे. हा प्रश्न सोपा होता. Out of the given options which best expresses the meaning of the given proverb? The pen is mightier than the sword. तलवारीपेक्षा पेन जास्त बोलतो असं म्हटलं गेलंय. बघा बरं, या शब्दाचा अर्थ तुम्ही काय सांगाल? The cost of pen is less than that of sword. Thinking and writing have more influence on people and events than the use of force or violence. Violence. It is better to buy a sword than a pen. Some swords are costlier than pens. बघा आता इथे जर बघितलं तुम्ही, हे पेन, पेन, स्वॉर्ड जिथे जिथे आलंय का ते आधी कट करा. जसं मराठीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय का तसं सरळ सोपा कार्यक्रम. थिंकिंग अँड रायटिंग, तुमच्याकडे जर चांगले विचार असेल, तुमचं लेखन तसं असेल तर ते ना लोकांवर किंवा घटकांवर त्या जे तुम्ही ताकदीचा वापर करणार आहात किंवा हिंसेचा वापर करणार आहे त्याच्यापेक्षा तुमचे विचार जर प्रभावी असेल, लेखन प्रभावी असेल तर म्हणजे पेन तुमचा प्रभावी असेल ना तर तो जास्त फायद्याचा ठरणार आहे.
Out of the given options, choose the one which is the correct active voice of the sentence given below. Correct active voice म्हटलंय. By whom was the window broken? आता बाय हुमचा ऍक्टिव्ह माहिती आहे तुम्हाला, तो हुनेच करायचा आहे. पण हुच्या पुढे काय? Break, has, has broke, broke, had broke. बघा, चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे. वाज म्हटलंय, वाज ब्रोकन म्हटलंय, वाज ब्रोकन म्हटलंय. Who broke the window, ब्रोकचं was broken येतं. बघा बघा, ब्रोकचं वाज ब्रोकन असं पॅसिव्ह मध्ये आपण करत असतो. Out of the given options, choose the most appropriate one to fill in the blank. They dash the bridge for several months. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. आता इथे जो फॉर आलाय ना, ही चालत आलेली गोष्ट आहे. Have been building, has been building, has built, has built. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. They dash the bridge for several month. They have been building the bridge for several month. पुढे जातोय. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given options. Immigration is a controversial issue in many countries. आता कॉन्ट्रोवर्शियल म्हणजे काय? वादाचा मुद्दा असतो तो. इमिग्रेशन म्हणजे काय? आगमन होणं की निर्गमन होणं, मला ते सांगा. स्थलांतरासंदर्भातला तो शब्द आहे. बघा, तुम्हाला शब्दसंग्रह वाढवावा लागेल, याचा फायदा तुम्हाला होईल. वादग्रस्त मुद्दा असतो. अनडिस्प्युटेड, डिस्प्युटेबल, डिबेटेबल, आर्ग्युएबल. सोळा नंबरचा प्रश्न आहे. कॉन्ट्रोव्हर्शियल म्हणजे काय? वादग्रस्त. याचा विरुद्धार्थी तुम्हाला विचारलाय. वादग्रस्ताला डिस्प्युटेड असंही म्हणतो आम्ही, मग विरुद्धार्थी अनडिस्प्युटेड. पुढे जातोय आपण. A sentence with an underlined word is given below. Find the word which is most similar in meaning to the underlined word. बघा, तुम्हाला या ठिकाणी दिलंय, flood and earthquakes are natural disasters. हे जे डिझास्टर्स आहे ना, याच्याकडे अंडरलाईन आहे. कॅटॅस्ट्रॉफी, ब्लेसिंग, ऍडव्हान्टेजेस, प्रोटेक्शन. तुम्हाला दिलंय काय? Most similar. आता डिझास्टर म्हणजे कोणाला माहित नाही? डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती, संकट, कॅटॅस्ट्रॉफीज. सतराचं उत्तर एक आलं पाहिजे. संकटासाठी हा शब्द आहे. Choose the word which is most similar in meaning to the given word. Madness. Madness म्हणजे काय? वेडेपणा. त्याच्यासाठी most similar word. Insanity, balance, stability, wisdom. अठरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचा आहे. मॅडनेस, मॅडनेसचा सिमिलर वर्ड तुम्हाला विचारलेला आहे. वेडेपणा म्हणतो आम्ही, त्याच्यासाठी इन्सॅनिटी हा शब्द आहे, insanity. Out of the given options, choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. Bob said, I was playing cricket. बघा, Bob said, I was playing cricket. आता इथे इनडायरेक्ट speech करायचं आहे तुम्हाला.
मग I was playing म्हटलंय, संपला विषय, आलं उत्तर. वाजचा काय बनतो? Have bin बनेल का? तो तर कधीच बनणार नाही, कारण की भूतकाळी करावं लागेल. Have bin नाही, वाजचा वाज राहत नाही, राहिला विषय had been. Bob said that, सेजही नाही येत कारण की हे वर्तमानकाळी नाही येणार. Bob said that he had been playing cricket. वाजचा had bin बनतो, बस लक्षात ठेवा. इथून पुढे तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करत करत चला, शेअर करत चला. थोडं मी बाहेर असल्यामुळे त्याच्यावर डिजिटल बोर्डवर घेऊ शकत नाही लेक्चर, माफी असावी, पण तुमचा गॅप नाही पडू देते मी. डेली दोन लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अपलोड करतोय. Out of the given four words, only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. Committee, scenery, secretary, sergeant. चुकतंय काय? सेनेरी बरोबर आहे का? S C N E R Y बरोबर आहे. Sergeant, S E R G N T. Secretary S बरोबर आहे. Committee, committee, C O double M I double T double E, committee. एक नंबरचं उत्तर चुकत होतं, ते दिलंय. टी I T ची संपूर्ण बॅच आहे, नवीन बॅचला प्रवेश चालू आहे. सध्या आपण ख्रिसमस पासून ते थर्टी फर्स्ट डिसेंबर पर्यंत तुमच्यासाठी ऑफर आणलेली आहे. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ठिकाणी बॅचेसला प्रवेश चालू आहे. तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवर या पुढच्या काही दिवसामध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये बॅचला प्रवेश घेऊ शकतात. आपण थांबूया, धन्यवाद. यानंतर समाज कल्याणची बॅचही या ठिकाणी आहे, मुख्य सेविकेची बॅच सुद्धा या ठिकाणी आहे. चला, thank you.